नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर च्या दावणीला मित्रांनो एक नवीन टॉपचं वासरू आलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, ती म्हणजेच महाराज. नक्की आता महाराज आहे मित्रांनो केव्हा आणि कुठल्या मैदानामध्ये पळणार आहे ते मित्रांनो सांगणार आहे. आणि बकासूरचा हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये मित्रांनो पायरा जवळपास फिक्सच झालाय, तर नक्की कोण तीच मित्रांनो सांगणार आहे. आणि महाराज तुम्हाला माहिती आहेच, मोहिल शेठ यांची नवीन खरेदी महाराज मित्रांनो, त्याचा पण पायरा नक्की कोण असेल म्हणजेच येणाऱ्या पाच तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये. तर महाराजचा सांगू पहिल्यांदा मित्रांनो, महाराज टॉपचंच मित्रांनो आहे ना, ही महाराज टॉपचाच आहे. नक्की वडकीच्या मैदानामध्ये नक्की कोणाबरोबर पायरा असेल तर मित्रांनो, आणि कन्फर्म माहित नाही नक्की ह्याच्याबरोबर असेल का, पण असं मित्रांनो असं वाटतंय की महाराज आणि साम्राज्य ही म्हणजे घरचा साज आपल्याला पाच तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये पायथ्याने दिसू शकतो, किंवा मित्रांनो महाराजचा आणि साम्राज्याचा एखाद्या दुसरा पण पायरा असू शकतो. पण मला काय कन्फर्म माहित नाही महाराजचा पायरा कोण असेल, पण महाराज पाच तारखेच्या मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला दिसणार आहे. कारण की वडकीच्या मैदानासाठी त्याच्या अगोदरच महाराजची मित्रांनो टॉपची खरेदी केली आणि लव नक्कीच वडकीच्या मैदानामध्ये मध्ये पण महाराज नक्कीच काहीतरी करून दाखवणार, कारण की टॉपचाच आहे मित्रांनो आणि स्पीड पण मात्र चांगलंच आहे महाराजला, त्याच्यामुळं पण असं वाटतंय आपल्याला की पाच तारखेच्या मैदानामध्ये महाराज आणि मित्रांनो साम्राज्य ही जोडी पैत्याने दिसेल. पण बघूया नक्कीच ही जोडी पैते का आपल्याला कन्फर्म माहित नाही. पण येत्या पाच तारखेच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर चा नक्की पायरा कोण असेल सर्वांना उत्सुकता असते, तर तेच मित्रांनो सांगणार आहे. जवळपास फिक्स झालाय पायरा, तर नक्की कोण, तर मित्रांनो दोन नंदीपैकी असं वाटतंय की आपल्याला पैत्याने दिसेल, पण नक्की कोण, तर बकासूर आणि मित्रांनो बकासूर बरोबर पाहिला तेव्हा मित्रांनो असली खतरनाक स्पीड लागलेलं ती म्हणजेच सर्जा दहा दहा सरकार यांचं तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, ह्या जोडीला तोडच नाही, सर्जाला आणि बकासूरला काय स्पीड लागतं तुम्हाला माहिती आहेच. आणि सर्जाचे मित्रांनो मालक आहेत तुम्हाला माहिती आहेच दहा दहा यांचे, ही मित्रांनो सायद्यांनी म्हणल्यात पण कवा पण बकासूरला मित्रांनो बकासूर ला मागू द्या, म्हणजे बकासूरने सर्जाला मागू द्या, सर्जा ह्या ह्या मैदानामध्ये पाहिजे तर आम्ही शंभर टक्के देणार. आणि ती मात्र आपल्याला मित्रांनो येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये ही जोडी पैत्याने दिसेल किंवा भवानी भवानी तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, पण जास्त शक्यता आहे ती म्हणजे भवानी नाही मित्रांनो, पण भवानी किंवा सर्जा बरोबर मित्रांनो या दोन नदीपैकीच आपल्याला एका नदीबरोबर पळताना दिसेल. पण जास्त शक्यता आहे ती म्हणजेच सर्जा दहा दहा ह्या नंदी बरं बकासूर पळायची मित्रांनो, कारण की सर्जा तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय आणि बकासूर बरं श्रीनाथ केसरी मैदानापासून पळालाय सर्जा, तेव्हापासनं मित्रांनो खरंच गुलालामध्येच आहे सर्जा. त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा पैठणी येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये दिसेल. जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के तरी पायऱ्या मित्रांनो फिक्स झालाय, पण भवानीपेक्षा मित्रांनो सर्जाच असं वाटतं की आपल्याला पैठणी दिसणार आहे, कारण की सर्जा आणि बकासूरला काय स्पीड लागते तुम्ही श्रीनाथ केसरी मैदानामध्ये बघितलं असेल. त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला मित्रांनो येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये दिसेल. तुम्हाला अपडेट द्यायची होती की बकासूरचा पायरा कोण असेल वडकीच्या मैदानामध्ये, तर आपल्याला मित्र तुम्हाला सांगितला. आणि एखाद्या वेळेस सर्जन असला तर दुसरा नंदी असला तरी तुमच्यापर्यंत व्हिडिओ आपण घेऊन येणार, पण जवळपास मित्रांनो हीच पायरा असणार आहे, कारण की सर्जा तुम्हाला माहितीच काय पळतोय तो आणि काय स्पीड आहे. त्याच्यामुळे ही जोडी पाहिली तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा ही जोडी पाच तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये काय करेल. ह्या टॉपचं स्पीड ए वन जोडी मित्रांनो म्हणायची तर काय हरकत नाही, कारण की टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदीला आहे. त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला मित्रांनो पैठणी दिसू शकती ऐंशी पंच्याऐंशी टक्के तर शंभर टक्केच ही जोडी पाहिली तर शंभर टक्केच ही जोडी मित्रांनो काहीतरी करून दाखवणार. तर सर्जा मित्रांनो किंवा भवानी ह्या नंदीपैकी मित्रांनो आपल्या एक नंदी बरं आपला बकासूर पैठणी दिसेल, पण जास्त शक्यता आहे ती म्हणजे सर्जा दहा दहा ह्या नंदी बरं आपल्याला बकासूर पैठणी दिसेल. आणि साम्राज्य पण मित्रांनो आहे ना, तर नवीन खरेदी महाराज ह्याच्याबरोबर एखाद्या वेळेस पोहू शकतो किंवा दोन्ही पण त्यांचं महाराजचं आणि साम्राज्याचं मित्रांनो दोन्ही दोघांचं वेगळं वेगळं पैरं पण असू शकतात. पण बघूया नक्की साम्राज्य पण मित्रांनो आणि महाराज शंभर टक्के आपल्याला पाच तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहेत. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. जय महाराष्ट्र, जय शिवराय.